नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत शिंदे. मित्रांनो बघा, HSRP number plate संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यानुसार मित्रांनो, डीलरकडून वाहनधारकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. त्या संदर्भात बातम्या देखील येत आहेत. त्याचविषयी HSRP number plate खरी आहे की बनावट आहे हे कसं ओळखायचं याच विषयी मी सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही नंबर प्लेट ॲल्युमिनियमपासून बनवलेली असते. या प्लेटच्या डाव्या कोपऱ्यात क्रोमियम आधारित अशोकचक्र असलेला होलोग्राम आणि युनिक लेझर ब्रँडेड पिन हा असतो. प्रत्येक गाड्यांसाठी हा पिन वेगवेगळा असतो, त्यामुळे हा नंबर बनावट पद्धतीने तयार करणे कठीण जाते, ज्यामुळे एकंदरीत वाहनांची सुरक्षा वाढते. त्यासोबत आता आपण खरी HSRP number plate कशी ओळखायची हे जाणून घेणार आहोत. तर बघा, खऱ्या नंबर प्लेटची चाचपणी करण्यासाठी तुम्हाला नंबर प्लेटवरील होलोग्राम, लेसर ब्रँडेड नंबर आणि IND marking या तीन गोष्टी चेक करायच्या आहेत. यामध्ये होलोग्राम जो असतो तो HSRP number प्लेटच्या डाव्या बाजूला असतो. हे जे चमकदार स्टिकर असते त्यालाच होलोग्राम म्हणतात. यामध्ये क्रोमियम आधारित अशोक चक्र आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर होलोग्राममध्ये अशोक चक्र दिसत असेल तर तुमची नंबर प्लेट ही खरी आहे आणि जर अशोक चक्र हे चांगल्या प्रकारे विजिबल नसेल तर तुमची नंबर प्लेट ही फेक आहे. त्यासोबत होलोग्रामच्या बाजूला एक युनिक लेझर ब्रँडेड पिन असतो, तो पण तुम्हाला चेक करायचा आहे. या नंबर संदर्भात विशेष बाब म्हणजे हा नंबर सहजासहजी बनावट करता येत नाही, त्यामुळे बहुतांश बनावट HSRP number प्लेटवर हा नंबर नसतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या नंबर प्लेटवर हा नंबर आहे की नाही हे चेक करायचं आहे. त्यासोबत होलोग्रामच्या खाली मोठ्या निळ्या रंगामध्ये IND असं लिहिलेलं असतं. जर तुमच्या नंबर प्लेटवर IND नसेल तर समजून जा डीलर तुम्हाला बनावट नंबर प्लेट देतोय. त्यामुळे लक्षात घ्या, या तीन गोष्टी HSRP number plate बसवताना नक्की चेक करा, जेणेकरून तुम्ही तुमची फसवणूक होण्यापासून वाचू शकता. त्यासोबत तुम्हाला ओरिजिनल HSRP number plate ही देखील भेटेल. यासोबत या HSRP number प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सविस्तर प्रक्रिया मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि व्हिडिओमध्ये ज्या काही स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही तुमची HSRP number plate online book करू शकता. तर मित्रांनो, ही होती HSRP number plate संदर्भातील महत्त्वपूर्ण अशी माहिती. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंट करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.